विठू माऊली व दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेच्या यशानंतर स्टार प्रवाह वाहिनी प्रेक्षकांच्या भेटीला आता लवकरच एक नवीन पौराणिक मालिका घेऊन येणार आहे. सध्या वाहिनीमध्ये टी आर पीच्या शर्यतीत सातत्य राखण्यासाठी चढाओढ सुरू आहे. गेल्या काही महिन्यात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. घरोघरी मातीच्या चुली, येड लागलं प्रेमाचं, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेनंतर आता स्टार प्रवाहावर आणखी एक नवीन मालिका लॉन्च करण्यात येत आहे. तर ही नवीन मालिका कोणती आहे याबद्दल जाणून घेऊयात. स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काही दिवसात उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची ही नवीन पौराणिक मालिका प्रदर्शित केली जाणार आहे. आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठं ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठल्या ना कुठल्या देवीची कुलदैवत म्हणून पूजा केली जाते. ही आदिशक्ती आईप्रमाणे आपल्या कुटुंबाचं, भक्तांचं रक्षण करते. आपल्या कुटुंबासाठी पूजनीय असलेली या देवीचे महात्म्य आणि इतिहास सर्वांना माहीत असेल असं नाही. हा इतिहास सविस्तर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची या भव्य दिव्य पौराणिक मालिकेमधून करण्यात येणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांच्या कोठारे विजन्स प्रायव्हेट लिमिटेड या निर्मिती संस्थेकडून या भव्य मालिकेची निर्मिती करण्यात येणार आहे. निर्माते महेश कोठारे यांच्या हस्ते उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची या मालिकेचा मुहूर्त सोहळा नुकताच पार पाडला आहे. नव्या मालिकेबद्दल महेश कोठारे म्हणाले, स्टार प्रवाह वाहिनीबरोबर खूप जुने ऋणानुबंध आहेत. मन उधाण वाऱ्याचे ही पहिली मालिका यांच्याबरोबर केली. त्यानंतर विठू माऊली, दख्खनचा राजा ज्योतिबा, पिंकीचा विजय असो, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा सुपरहिट मालिका केल्या. तर आता उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची या मालिकेतून महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचा महिमा उलगडणार आहे. आमची ही नवीन मालिका भव्यदिव्य असेल यात शंका नाही. या भव्यदिव्य मालिकेतून कोणकोणते कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार, सेट कसा असेल याविषयी प्रेक्षकांना लवकरच कळेल. या नव्या मालिकेसाठी प्रेक्षकांकडून प्रेम आणि आशीर्वाद मिळावेत हीच इच्छा व्यक्त करेल. नक्कीच पहा उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची लवकरच फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर, असं आवाहन महेश कोठारे यांनी प्रेक्षकांना केलं आहे. तर ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आणि तुम्हाला काय वाटतं, कोणती मालिका निरोप घेईल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.